श्री ज्योतिबाच्या मुख्य मंदिर व परिसरात अखंडपणे वीज सेवा सुरू असावी या उद्देशानं माजी अपारंपरिक ऊर्जामंत्री व आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी जोतिबा डोंगरावर 10-12 वर्षापूर्वी सौर व पवन ऊर्जा प्रकल्प उभा केला. दिमाखदार सोहळ्यानं या प्रकल्पाचं उद्घाटन झालं. त्यासाठी 28 लाख रुपये खर्च झाला होता. त्यातील 20 लाख रुपये केंद्र सरकारनं अनुदान दिलं होतं. सुरुवातीला काही वर्ष प्रकल्पातील विजेमुळे मंदिर परिसर दिपून गेला. 2 वर्षानंतर मात्र प्रकल्पातील वीज सेवा थंडावण्यास सुरुवात झाली. प्रकल्पाची पवनचक्की बंद पडली. यामध्ये मोठ्या प्रमाणात बिघाड झाला. तेव्हापासून या प्रकल्पाला अवकळा प्राप्त झाली. येथील सौर व पवन ऊर्जा टॉवर गंजत उभा आहे. तसेच बॅटरी ठेवलेल्या जागेची दुरावस्था झाली आहे. एकदा हा टॉवर प्राथमिक शाळेच्या इमारतीवरती पडला होता. पवनचक्की व पाती तुटून पडली होती. एकूणच प्रकल्प 8 वर्षापासून थंड आहे. नवीन प्रकल्पासाठी शासनानं पावलं उचलणं गरजेचं आहे. हा पवन व सौर ऊर्जा प्रकल्प 10 किलो मेगावॅट क्षमतेचा आहे. यात 6 किलोवॅट पवन ऊर्जा व 4 किलोवॅट सौर ऊर्जा तयार होते. सर्व वीज बॅटरीच्या माध्यमातून साठवली जायची. तेथून ते ज्योतिबाचं मुख्य मंदिर, नंदी, चोपडाई, महादेव, काळभैरव मंदिर व परिसरात प्रकाश योजनेसाठी वापरली जात होती. यामुळं 24 तास मंदिर परिसर उजळून निघायचा. हा प्रकल्प मंदिर शेजारीच नव्यानं उभा केला तर मंदिरात 24 तास वीज सेवा उपलब्ध होईल. यासाठी पुढाकार घेणं गरजेचं आहे. प्रकल्प दर्जेदार टिकाऊ होण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. सध्या मंदिरात वीज पुरवठा खंडित झाला तर जनरेटर सुरू करावा लागतो. जनरेटर नादुरुस्त झाला तर दिवा, मेणबत्ती लावावी लागते. मंदिर परिसर लखलखीत राहण्यासाठी नव्यानं सौर व पवन ऊर्जा प्रकल्प उभा करणं गरजेचं आहे. प्रकल्प 100 वर्षे टिकावा असं दर्जेदार काम करणं आवश्यक आहे, अशी जनभावना व्यक्त होताना दिसत आहे.